नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आज आपण टेडी बिअरची रांगोळी अगदी सोप्या पद्धतीने कशी काढायची ते बघणार आहोत. हा टेडी बिअर फक्त व्हॅलेंटाईन डे निमित्तच नाही, तर घरात लहान मूल असेल त्याच्या वाढदिवसानिमित्त, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त किंवा तुम्ही जर प्रायमरी टीचर असाल तर शाळेतल्या कुठल्याही कार्यक्रमानिमित्त तुम्ही हा टेडी बिअर काढू शकता. एरवीसुद्धा हा हसरा टेडी बिअर काढायला तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. ब्राऊन रंग मला बाजारात रेडीमेड मिळाला, मी तोच वापरते आहे, परंतु जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही लाल रांगोळी, पिवळी रांगोळी, थोडीशी काळी रांगोळी आणि पांढरी रांगोळी मिक्स करून ब्राऊन रंगाचा डार्क किंवा फिक्का शेड तयार करू शकता मित्रांनो. फिक्या शेडसाठी आपल्याला पिवळा रंगाची रांगोळी थोडी जास्त प्रमाणात वापरायची आहे. शेडिंग करायचं नसेल तरीसुद्धा बाजारात जर खूप डार्क ब्राऊन रंग मिळाला तर त्याला थोडा फिक्का करून घ्या, जेणेकरून टेडी बिअरचं नाक, डोळे आणि जो क्रीम कलरचा गोल आहे तो उठून दिसेल. अशाच रंगाची शेड आपल्याला वापरायची. खूप डार्क ब्राऊन रंग वापरला तर नाक आणि डोळे उठून दिसत नाहीत म्हणून. बाकी तुम्ही जर फिक्का ब्राऊन रंग वापरणार असाल तर तो सलग वापरला शेडिंग न करता तरीसुद्धा टेडी बिअर तयार झाल्यावर खूप छान दिसतो. मी जो टेडी बिअरचा आकार निवडला आहे तो अत्यंत सोपा आहे काढायला, परंतु तुम्हाला हा आकार देखील कठीण वाटत असेल काढायला तर तुम्ही टेडी बिअरचं तुमच्याकडे पोस्टर उपलब्ध असेल तर ते वापरू शकता किंवा तुम्हाला आवडलेल्या टेडी बिअरच्या आकाराची प्रिंटआउट काढून घ्या आणि त्या प्रिंटआउटखाली कार्बन पेपर ठेवून जिथे तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे तिथे तो आकार घोटून घ्या, जेणेकरून तुम्हाला टेडी बिअरचा आकार अगदी छान मिळेल आणि तुम्ही ही रांगोळी काढू देखील शकाल. हा टेडी बिअर पूर्ण तयार झाल्यावर छानच दिसतोय, परंतु टेडी बिअरला एक फरसारखा इफेक्ट देण्यासाठी मी पूर्ण टेडी बिअर तयार झाल्यावर बारीक बारीक त्याला केससुद्धा काढणार आहे. तर हा केस काढण्याचा भाग कम्प्लिटली ऐच्छिक आहे, नाही काढला तरी देखील रांगोळी खूप छान दिसते. तुम्हाला काळी बॉर्डर घ्यायला बारीक अशी काळी बॉर्डर घेणं कठीण वाटत असेल तर तुम्ही रंग भरतानाच टेडी बिअरच्या आउटलाईननी डार्क ब्राऊन कलर भरा आणि आतमध्ये थोडा फिक्का शेड वापरा, जेणेकरून तुम्हाला बॉर्डर करायची गरज पडणार नाही. पांढरं बॅकग्राऊंड मी दिलं आहे कारण माझा खालचा बेससुद्धा ब्राऊनच होता म्हणून, पण तुम्ही जर फिक्या बॅकग्राऊंडवर हा टेडी बिअर काढणार असाल तर पांढरा बॅकग्राऊंड करण्याची सुद्धा गरज नाही आहे मित्रांनो. याआधीही आपण गजानन महाराज प्रगट दिन, शिवरात्र, इतर सणानिमित्त सोप्या आणि आकर्षक रांगोळ्या, बॉर्डर रांगोळ्या यांचे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. महाशिवरात्रीनिमित्तच नाही तर इतर विशिष्ट दिवसांसाठी सुद्धा प्रज्वलित करायच्या वातींचे विशिष्ट प्रकार असलेले व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत. उन्हाळा जवळ येतो आहे, मुलांना गुंतवून ठेवण्यासाठी जर तुम्ही काही बघत असाल तर आपल्या चॅनलवर art अँड craft चे सुद्धा छान सोपे सुंदर प्रकार अपलोड केलेले आहेत मित्रांनो. पहिल्यांदाच जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांसोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. तुम्हा सगळ्यांचा व्हॅलेंटाईन्स डे अगदी आनंदात पार पडो ही माझी तुम्हा सगळ्यांना मनापासूनची शुभेच्छा आहे. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.